आज mangaon बाजारपेठ कडकडीत बंद. mumbai गोवा महामार्गासाठी उपोषण, सहाव्या दिवशीही आंदोलन सुरूच. आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी mangaon बाजारपेठ बंद. mumbai गोवा महामार्गासाठी आमरण उपोषणास बसलेल्या आंदोलकांना पाठिंबा देण्यासाठी आज mangaon शहरात बंद पाळण्यात येत आहे. mangaon बाजारपेठेतील सर्व दुकाने आज बंद ठेवण्यात आली आहेत. यातून मेडिकल, डॉक्टर्स अशा अत्यावश्यक सेवा वगळण्यात आल्या आहेत. mumbai गोवा महामार्गाचे काम तातडीने पूर्ण करावे यासाठी जनआक्रोश समितीच्या वतीने mangaon इथे आमरण उपोषण सुरू आहे. आज सहाव्या दिवशी हे उपोषण सुरू असताना राज्य सरकारकडून कोणत्याही प्रकारची दखल घेण्यात आली नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठक बोलावण्याचा शब्द देऊनही भेट नाकारली. त्यामुळे आंदोलकांमध्ये नाराजीचा सूर आहे. आंदोलकांना पाठिंबा देण्यासाठी माणगावमधील व्यापाऱ्यांनी बंदचा निर्णय घेतला आहे.